थंडीला सुरुवात झालेली आहे आणि शरीराला उष्णता देणाऱ्या किंवा पौष्टिक असं काहीतरी खायचं आहे. चला तर मग पटकन काहीतरी बघूया.
नमस्कार, मी अपर्णा, अपर्णाज रेसिपी आणि ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते.
हो, साहित्य अगदी एवढंच, पण रेसिपी मात्र अगदी भन्नाट आणि चविष्ट होणार आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कढईत साधारण 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तर या तुपात मी आता 1 ते 2 चमचे साधारण डिंक जो आहे तो तळून घेणार आहे. हा डिंक मी 2 बॅचेसमध्ये तळून घेणार आहे, कारण तो डिंक पूर्ण फुलला पाहिजे. जर एकाच वेळी सगळा डिंक घातला तर तो फुलणार नाही, त्यामुळं मग मी थोडा थोडा करून त्याला पूर्ण असं तळून घेणार आहे. तर डिंक जर आपला कच्चा राहिला तर मग तो खाताना लाडवात दातांना चिकटतो, त्यामुळं तो पूर्ण तळून घ्यायचा व्यवस्थित. त्याच कढईत आता मी साधारण 1 ते 2 चमचे काजू घेते. सुकामेवा तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. एक वाटी काजू आणि 1 वाटी बदाम असा मी सुकामेवा घेतलेला आहे. तर हा आपण मंद आचेवर आपण तळून घेणार आहोत. अगदी सोनेरी रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचा आहे. आपला सुकामेवा अगदीच तयार आहे, भाजून किंवा तळून अगदी सोनेरी रंग आलेला आहे आणि कुरकुरीतही झालेलाच आहे. तर मी हा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि आता याच कढईमध्ये मी 1-2 चमचे रवा मी भाजून घेणार आहे. रवा अगदी मंद आचेवरच भाजायचा, रवा अगदी मंद आचेवर भाजायचा जेणेकरून तो करपू नये. हे बघू शकता आपण आता याच कढईमध्ये रवाही टाकून घेतलेला आहे आणि अगदी हलक्या हाताने एक साधारण 2 ते 3 मिनिटं मी याला भाजून घेणार आहे. आपला रवा ऑलमोस्ट भाजत आलेला आहे, म्हणजे थोडक्यात भाजलेलाच आहे. अगदी सोनेरी रंग यालाही आलेला आहे. आता याच रव्याच्या जो मिश्रण आहे किंवा जो रवा आहे यातच मी ह्या वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. पीठ घातल्याबरोबर पटकन हलवून घ्यायचं, नाहीतर मग ते करपलं जातं. पीठ अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं. गॅस जर फास्ट केला तर हे पीठ करपू शकतं आणि मग त्या पिठाचा कडवट असा वास येतो. तर पीठ अगदी कमी गॅसवर म्हणजेच मंद गॅसवर आणि खमंग असा सुगंध येईस्तोवर भाजून घ्यायचं, जेणेकरून आपले लाडू खायलाही छान होतील आणि टाळ्याला अजिबात चिकटणार नाही. तर तुम्ही यात हळूहळू करून थोडं थोडं तूपही घालू शकता, म्हणजे घालायचंच आहे. तर तूप एकदम नाही घालायचं, तूप एकदम घातलं तर मग ते पातळ होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळं तूप हळूहळू गरजेनुसार घालत जायचं. हे बघू शकता आपण आपलं पीठ ही छान असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजलेलं आहे. अगदी लाडू बांधण्यासारखं पीठ झालेलं आहे. तर आता मी एका परातीत काढून घेते.
आता हे पीठ थोडंसं थंड झालं की मग त्यात आपण गूळ घालणार आहोतच, पण त्याआधी हे आपण सुके मेवे आणि जो डिंक आहे तो मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि याच्यात हे पूड घालून घेणार आहोत. तर तुम्ही जर साखर वापरत असाल तर मिश्रण थोडंसं कोमट असेपर्यंतच, म्हणजे पिठाचं मिश्रण थोडंसं कोमट असेल तोपर्यंत साखर घालून घ्यायची. आणि जर का गूळ वापरणार असाल तर हे पीठ पूर्ण थंड होऊ द्या, म्हणजे लाडू अगदी छान वळले जातात. शक्यतो थंडीचे दिवस आहेत त्यामुळं गूळ वापरलेला कधीही चांगला, त्यामुळं मग मीही गूळच वापरलेला आहे. तर आता आपण इथं काजू, बदाम आणि डिंकाचं जे वाटण आहे ते मी याच्यात घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. आणि याच्यात आपण थोडीशी खसखसही भाजून घालू शकतो, अगदी ऑप्शनल आहे, आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर गूळ ही तुम्ही जसं गोड लागतं तसं कमी जास्त प्रमाण तुम्ही घेऊ शकता. मी 2 वाटी गव्हाचं पीठ होतं त्याला एकच वाटी गूळ घेतलेला आहे, कारण शक्यतो मुलं जास्ती गोड खात नाहीत त्यामुळं. तर आता हे मिश्रण पूर्ण मी चोळून चोळून असं एकदम मऊ करणार आहे. गुठळी कुठंही होता कामा नये किंवा राहिली नाही पाहिजे, त्यामुळं मग मी एकदम छान असं हे मळून घेतलेलं आहे. चला तर मग आता पटकन याचे लाडूही वळून घेऊयात. तर अशा प्रकारे मी याचे छोटे छोटे असे लाडू वळून घेतलेले आहेत. लहान मुलं खाणारे आहेत त्याच्यामुळं मी अगदी छोटे छोटे लाडू बनवून घेतलेले आहेत, कारण एका वेळी एक गेला तरी पाहिजे, मोठे असतील तर मग ते अर्धा तसंच ठेवणं, त्यासाठी मग मी छोटे छोटे असे लाडू याचे वळून घेतलेले आहेत. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, सगळ्यांचे मनापासून आभार ज्यांनी सबस्क्राईब केलं आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी कृपया पटकन सबस्क्राईब करून घ्या. अशा प्रकारे मग मी असे लाडू आपले वळून घेतलेले आहेत. तर लाडू कसे झाले तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हे थंडीसाठी खरंच खूप पौष्टिक लाडू आहेत, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि भेटूया नंतर पुढच्या रेसिपीसोबत.